हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Lekha's LIFESTYLE. तर आज आपण गोरेवाड्याला चाललेलो आहोत. नागपूरमधील हे झू चं झूचं ठिकाण आहे आणि आपण आता गोरेवाड्याला चाललेलो आहोत. तर गाईज, पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहोत आणि आज आपण नागपूरमधील अशा एका भन्नाट ठिकाणी आलो आहोत. ती ठिक ते ठिकाणाचं नाव आहे Gorewada. तर नागपूरमधील हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तर काहीच इथे लेक, JungleSafari आणि निसर्गाचं सौंदर्य अतिशय सुंदर आहे. तर आपण आता न वेळ घालवता आजची व्हिडिओ सुरुवात करूयात. चला तर बघूयात Gorewada. तर गाईज, आता आपण एंट्रन्सला आहोत आणि इथून एंट्री आम्ही केली आतमध्ये. मी आता जस्ट तिकीट काढली. तिकीट आपल्याला झूचं बघण्यासाठी इथे एक बस येते. सो आता आपण त्या बसमध्ये बसून आपण आतमध्ये जाणार आहोत. हे एंट्रन्सला जे खूप शांतता आहे आणि खूप छान वाटतं, इथे बसण्यासारखं आहे शांततेत. नागपूरच्या दगदगीतून थोडंसं पीसफुलसाठी छान आहे. आणि रोजच्या आपण कामामधून थकतो वगैरे, थकत असतो आणि कधीतरी आपण अशा प्लेसला व्हिजिट करणे खूप मस्त आहे. सो गाईज, आता आम्ही इथे बसची वाट बघत थांबलेलो आहे. आता इथून आम्हाला ते आतमध्ये झू पार्क बघण्यासाठी घेऊन जाणार आहे. तर चला तर मग बघूयात.
गाईज, ही बस आली आहे आपल्याला घेण्यासाठी. आता आपण आता आपण ज- गोरेवाड्याच्या आतमध्ये चाललोय. गाईज, आता आम्ही बसमध्ये आहोत आणि अशी ही सुंदर बस आम्हाला Gorewada पूर्ण फिरवणार आहे आणि खूप सुंदर वाटतंय. शांत आणि निसर्गरम्य असे प्लेस आहे, खूप छान वाटत आहे. मला फिरून फिरून हे जे जंगलामधले प्राणी आणि पक्षी आहेत ते दाखवत आहेत. आतापर्यंत आम्ही लेपर्ड आणि पिकॉक बघितला आहे. आता आम्ही अ, अस्वल शोधत आहोत. तर गाईज, आम्ही पहिल्यांदा गोरेवाड्यामध्ये अ, येऊन आम्हाला जंगल सफारीला घेऊन आले. आम्ही आता JungleSafari करत आहोत.
तर गाईज, फायनली आता झू सफारी झाली आहे इकडे. खूप सुंदर वाटलं आम्हाला, खूप मजा आली. सगळे प्राणी आम्हाला बघायला भेटले. फर्स्ट ऑफ ऑल तर आम्हाला वाघ बघायला भेटला, हे खूप महत्त्वाचं होतं आणि खूप सुंदर वाटलं मला. असं गिल्ट नाही झालं की आम्हाला की एवढे आम्ही म्हणजे पैसे दिले आणि आम्हाला काहीच बघायला भेटलं नाही. खूप छान आम्हाला बघायला पण भेटलं आणि खूप छान पण वाटलं आणि सगळे प्राणी इथे अवेलेबल आहे. ॲक्च्युली गोरेवाड्याचं काम पहिलं झालं नव्हतं, पण आता त्यांनी हळूहळू रिनोव्हेट करून करून काम केलेलं आहे. आणि पहिले इथे खूप प्राणी कमी होते, पक्षी पण कमी होते, आता ते वाढत चालले दिवसेंदिवस आणि खूप सुंदर आहे.
हा प्रकल्प साडेचार हजार एकरमध्ये आहे.
अ,
अतिशय सुंदर प्रकल्प केला आहे आणि अजूनही हा प्रकल्प मोठा होत चाललेला आहे आणि बनवत आहेत ते. आम्हाला बसचा प्रवासामध्ये बसचा आम्ही जे प्रवास केला त्याच्यामध्ये आम्हाला अतिशय सुंदररित्या त्यांनी सगळे प्रकारचे प्राणी दाखवले आणि खूप सुंदर वाटलं. तुम्हाला सोबत पाण्याची बॉटल वगैरे कॅरी करायची असेल तर तुम्ही करू शकता, इथे अलाउड आहे. आणि इथे सनराईज आणि सनसेट दोन्ही खूप सुंदर आहे. आजकाल गाईज तुम्हाला माहिती आहे की आपल्याला प्राणी पक्षी खूप रेअर आणि कमी दिसतात, तर हे ॲक्च्युली बघण्यासाठी लोकांना आता असे Gorewada वगैरे अशा झूमध्ये यावं लागतंय. खूप प्रकारे खूप पद्धतीने प्राणी वगैरे कमी झालेले आहेत आपल्या इथे. तर तुम्ही शक्यतो प्राणींना आणि पक्ष्यांना मारण्याचं टाळा. आम्ही टायगर, लेपर्ड, गिर गिरगाई, मोर असे प्राणी आणि पक्षी बघितले इथे. खूप सुंदर आम्हाला वाटलं. तर गाईज, कसं वाटलं हा Gorewada टूर आणि तुम्हाला ही टूर आवडली असेल तर माझ्या नक्कीच व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.